शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावरील छत्रपती संभाजी महाराज पुलाखाली आज सकाळी सात वाजेच्या सुमारास अवैध गोवंश वाहतूक करणारी पिकअप गाडी आढळून आली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला असता गाडी चालकाने तेथून पळ काढला. कार्यकर्त्यांनी तात्काळ ती गाडी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात आणली. त्यानंतर गोपनीय शाखेचे कर्मचारी चंदन सोनार व प्रशांत बाविस्कर यांच्या उपस्थितीत गाडी भंडारी टॉकीजवळील गोशाळेत नेण्यात आली. तिथे गाडीतून तब्बल चौदा गोवंशांना सुरक्षितपणे उतरविण्यात आले. नवरात्री उत्सवाच्या प्रारंभीच मुक्या प्राण्यांना जीवदान दिल्याने या कार्यवाहीचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते सामाजिक बांधिलकी जपत सातत्याने अशा प्रकारच्या मोहिमा राबवत असल्याने शहरात समाधान व्यक्त केले जात आहे. पुढील कार्यवाही शिरपूर शहर पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
भैया, काय प्रकार घडलाय नेमकं? गाडीत काय या?
आज सकाळी सात वाजेच्या सुमारास निम छत्रपती संभाजी महाराज अ, चौकाच्या निमझरी नाकाच्या पुलाच्या खाली एक बेकायदेशीर अ, गोवंशी गाडी पकडण्यात आलेली आहे.
ही आता इथं काय करता काय तुम्ही?
ही आता आम्ही इथं भंडारी टॉकीजच्या गोशाळेत नेत आहोत.